एका बाजूला अशोक पवार, त्यांच्यासोबत असणारे त्यांचेच खासदार अमोल कोल्हे, त्यांच्यासोबत असणारी अखंड महाविकास आघाडी आणि त्यासोबत असणारी स्ट्रेंथ बघायची झाली तर अमोल कोल्हेंचं स्वतःचं वक्तृत्व, अमोल कोल्हेंनी सभागृहात मांडलेले प्रश्न, मग त्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या कांद्याचा प्रश्न असेल, बैलगाडा शर्यतीचा प्रश्न असेल, आरक्षणाचे प्रश्न असतील, असे अनेक अनेक प्रश्न त्यांनी आजपर्यंत सभागृहात मांडले आणि एक संसद रत्न, उत्कृष्ट वाक्पटू म्हणून स्वतःची ओळख त्यांनी निर्माण केली. ही देखील त्यांची एक जमेची बाजू आहे. परंतु मागच्या काही काळामध्ये अशी एक घटना घडली होती ज्यावेळी अजित पवारांनी स्वतंत्र चूल मांडून शपथविधी घेतला, त्या शपथविधी सोहळ्याला सुद्धा अमोल कोल्हे उपस्थित होते. नवे नवे तर त्यांना प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही त्या शपथविधी सोहळ्याला गेला का होता? त्यांनी असं सांगितलं की मला अंधारात ठेवून त्या ठिकाणी घेऊन जाण्यात आलं. खरं तर तुम्हाला तुमच्या उघड्या डोळ्यांनी दिसत होतं की समोर शपथविधी चालू आहे, तरी सुद्धा तुम्ही त्या शपथविधीला होता आणि तुमची जेव्हा प्रवीण दादांनी कान उघडणी केली आणि शरद पवार यांच्यासोबत जायला सांगितलं त्यावेळी तुमची भूमिका बदलली.